मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रासाठी एक काळा दिवस 8 जानेवारी 2025 साली तुम्ही बघत असाल की कैलासवासी विष्णू शेठ पाटील यांचं निधन झालं आणि सर्जा असेल किंवा डिस्को असेल ह्यांना पोरके करून निघून गेले. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील एक ज्येष्ठ मालक आणि भरपूर विक्रम असणारा एक व्यक्ती आपल्यातून निघून गेला. तर त्यांच्या आठवणी जागूया, कारण इतिहास खूप मोठा आहे. तर काही गोष्टी आपण जाणूया या माझ्याबरोबर. मित्रांनो, माझ्यासोबत आहेत कैलासवासी विष्णुशेठ पाटील यांचे चिरंजीव. नाव काय तुमचं दादा?
शरद विष्णू पाटील.
होय. कशामुळं निधन झालं?
निधन झालं म्हणजे बाबांना थोडासा कफ झाला होता.
हम्म,
कफ झाला होता तर थोडेसे म्हणजे रात्री बोलायला लागले का मला थोडा आवाज माझा चेंज झाला आहे, तर मला डॉक्टरकडे जायचं आहे.
हम्म,
मग आम्ही लगेच डॉक्टरकडे घेऊन गेलो त्यांना.
हम्म,
डॉक्टरकडे घेऊन गेल्यानंतर त्यांना आम्ही डॉक्टर बोलले की यांना आपल्याला ठेवायला लागेल हॉस्पिटलला, थोडंसं त्यांना आहे म्हणजे प्रॉब्लेम, जरा बघूया.
हम्म, हम्म, हम्म,
तर ॲडमिट केल्यानंतर सकाळ रात्री CT scan वगैरे त्यांचा काढला डोक्याचा पण, आणि सकाळी बोलले CT scan एकदम रिपोर्ट चांगला आला.
हम्म,
मला बोलले काय बाबांना काही प्रॉब्लेम तर नाही, व्यवस्थित आहेत बोलतं, आपण 2-3 दिवसात डिस्चार्ज देता येईल, तरी पण आपण एक बोलतो MRI त्यांचा काढूया.
हम्म, हम्म,
MRI काढल्यानंतर त्यांना आम्हाला सकाळी सांगायला लागले का त्यांची कानाजवळ एक नस आहे, तिथे रक्त थोडा त्यांचा घोटलेला आहे, तर आपण रक्त त्यांचा पातळ होण्यासाठी इंजेक्शन देऊ, बाकी काही प्रॉब्लेम नाही.
हम्म, हम्म,
बोललो ठीक आहे, 2 ते 4 दिवस ठेवून द्या आणि होतील, क्लिअर होतील, काही प्रॉब्लेमच नाही. पण त्यांना असा झाला का अचानक त्यांची लाल जमा होऊन त्यांना छातीमध्ये कफ भरून त्यांना निमोनिया एकदम खूप वाढला म्हणजे, आणि निमोनियाच्या ह्याच्यात ते म्हणजे प्रॉब्लेम म्हणजे तो बरं हेच झाला नाही व्यवस्थित, त्यांचं क्लिअर झाले नाही ते.
हम्म, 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 हम्म. प्रत्येक व्यक्तीला जायचे, तुम्हाला जायचे, मला जायचे, पण बाबा छाप सोडून गेले बैलगाडी क्षेत्रावर. एक वेगळा व्यक्ती, रेकॉर्ड ब्रेक शर्यतीचा म्हणजे पकडणारी व्यक्ती आणि एकदम भारावलेला बैलगाडीत व्यक्तिमत्व. बाबांना कधीपासून नाद होता काय?
बाबांना 94 सालापासून नाद लागला. जसे दादा माझे भाऊ होते 93ला ते ॲक्सिडेंटमध्ये गेले आणि घराचं काम चालू असताना एक दारातनं आपल्या बैल चालला होता, तर बोलते, मी बोललो बाबा बैल मस्त आहे, घ्यायचा का आपल्याला?
हम्म, हम्म,
तो बोलतो घेऊया. घेऊन नंतर ते देसोईचे विष्णू शेठ आहेत, ते बोलले का हा बैल चांगला तुमच्या शर्यतीला पळणारा बैल आहे, तुम्ही घरात नका बांधू, आम्ही घेतला होता त्याला शेतीसाठी घेतला होता, तर घरात नका बांधू, बैल तुमच्या मुलाच्या नावात चांगला पळेल, बोलतो बैल 2-3 शर्यती तुम्ही करा त्याच्यात.
हम्म, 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 हम्म,
तर जसे शर्यती आपण 1-2 केल्या त्या बाबाला तिथपासून ते नाद चालू झाला.
हम्म.
आणि रेकॉर्ड ब्रेक बैल घेतलीत. थोडं बैलांची नावं सांगा की विष्णू शेठ पाटील म्हणले की रेकॉर्ड ब्रेक किमतीची बैल.
बाबांनी ज्या टायमाला बैल तो घेतल्यानंतर बैल 2-3 वेळा पहिल्या शर्यती केल्या.
हम्म, हम्म, हम्म,
शर्यतीमध्ये 2-3 आपला विजय झाला. त्याच्यानंतर 2-3 वेळा बैल हारले. जसे हारल्यानंतर बाबांनी माझगाववरनं एक बैल घेतला इथं मुंबईमधनंच.
हम्म, हम्म,
त्याच्यानंतर एक भालेगाववरनं डॉक्टरचा बैल घेतला होता देवऱ्या.
हम्म.
असे 14 बैला बाबांनी त्या टायमाला इथलीच घेतली होती लोकल.
बापरे.
हां, 14 बैला त्यावेळी दावणीला बैला होती. विजया एक बैल होता, विजापूरवरनं आणले होते.
हम्म,
अशी 14 बैला इथं बांधली होती. पण हार जीत हार जीत होती. बाबाला हार सहन नव्हती होत, म्हणजे हार म्हणजे जीत पाहिजे बाबाला, पहिल्यापासून हे होता.
हम्म,
त्याच्यानंतर मग बाबाला समजलं का घाटावर जायचं म्हणून, तर आमचे इथले डोंबिवलीचे जे आमच्या इथली पोरगी दिली होती त्यांचे जावं बाला मडवी म्हणून, कृष्णा बाला मडवी म्हणून, त्यांची गाडी पलाची सातारा भाग त्यांना माहीत होता पहिला.
हम्म,
आणि रामभाऊ शेठ आपले मानेरेचे, सातारा भागात तेच लोक ती रामभाऊ जोशी मानेरेचे.
हम्म. बर. रामभाऊ जोशी.
तर ते बोलले का शेठ आता ही बैला इकडची नका घेऊ, तुम्ही बैला तिकडनं घ्या म्हणून.
हम्म,
त्यावेळीस पहिल्या स्टार्टिंगला बाबा गेले, पुसेगावचा मैदान होता.
हम्म.
पुसेगावच्या मैदानमधनं बाबांनी लाडके आणि पनाल म्हणून अशी 80,000 रुपयाला त्या टायमाला खरेदी केली अख्खी गाडी बाबांनी.
होय. ही गाडी पळायची त्यावेळेस टॉपला.
आणि ती गाडी ते पलाची पनार आणि लाडक्या होता.
हम्म.
त्यावेळी आपशिंगचा लाडक्या होता आणि बुधालीवाडी जिथे आहे आपल्या विसापूरच्या बाजूला, तिथला पनाल म्हणून बैल होता.
किती सालाची गोष्ट आहे साधारण?
ती कंप्लीट तुम्हाला सांगतो 96च्या टायमाची गाडी, लगेच 2 वर्षात 96च्या टायमाला ती गाडी आणल्यानंतर तुम्हाला सांगतो त्याच्यातनं लाडक्या जो बैल होता आमचा तो इथे मुंबईला त्याला सूट नाही झाला.
हम्म, हम्म,
पण पनार बैल इतका हे होता का त्याने मुंबई म्हणजे तुम्हाला सांगतो अख्ख्या डोंबिवली भागामध्ये बरेचसे छकडेवाल्यांना नान सोरायला लावला त्या बैलांनी म्हणजे.
हम्म, हम्म,
आणि डबलला पलवा टिबलला पलवा असा तो त्याचा हे होता बैलाचा.
हम्म. मी जसं सांगितलं की बाबा म्हणले की रेकॉर्ड ब्रेक सगळ्या गोष्टी करायचे, तर सर्वाधिक किमतीचा बैल तुम्ही किती किमतीचा घेतलेला होता बैल?
त्याच्यानंतर 54,000 रुपयाला आपण सुलवाडीकरनं नखऱ्या घेतला होता.
हम्म,
नखऱ्या बैल तिथला घाटातला इतका एवढा चांगला होता का त्याच्या 19 जणांही बैल पकडला होता त्या मैदानाला, त्याचे साप चावला होता.
हम्म, हम्म.
नंतर बैल घ्यायच्या अगोदर 19 जणांना बैल जेव्हा आपण गरम करायला घेतो, 19 जणांना त्या बैलांनी पारला होता.
बर. हां. हां.
त्यावेळेस तो आपण 54,000ची त्याची खरेदी केली.
हां.
54,000ची ती खरेदी झाल्यानंतर परत आपण 1-2 महिन्यामध्ये आपल्याला बैल पब्लिकवर पलवायला बैल नव्हता. मग निवास तात्याकडनं आपण हिरा बैल म्हणून आपण 70,000 रुपयाला खरेदी केला होता.
हां. हां.
सर्वात सर्वात मोठी घाटावली खरेदी हिरा बैलाची होती 70,000ला.
70,000.
ज्यावेळीस इंजान आणि वाघऱ्याचा बैल पलाचा, ती घाटात कोणाला गाडी गवत नव्हती, तेव्हा ती गाडी आपल्या हिऱ्याने मारली होती.
हां. बरोबर.
अख्खा घाट म्हणजे पूर्ण फटका उरवत होता त्यावेळी.
हिरा आणि कोण होतं त्याच्याबरोबर?
त्यावेळेस हिरा आणि रामभाऊ शेठचा बैल होता, राजा.
आपला राजा.
राजा.
मित्रांनो, ह्या सगळ्या मुलाखती घेतल्यात आणि बघा म्हणजे खूप जुना इतिहास आहे, म्हणून मी प्रस्तावनेतच सांगितलं की बैलगाड्यासाठी भारावून गेलेला व्यक्ती. अजून मला ठळकपणे हे दिसतंय त्यांच्या करिअरमध्ये बाबांच्या, त्यांनी रेकॉर्ड ब्रेक बिनजोड किमतीच्या खेळल्यात.
हो,
सगळ्यात हायेस्ट किमतीचे किती खेळले त्यांनी?
सगळ्यात सर्वात हायेस्ट किमतीची आता ही झाली होती, राहुलभाई बरोबर झाली होती. 11 लाख ना काहीतरी वरती शर्यत झाली आपली खिडकालीला मागच्या याला.
आणि ते शर्यत लावताना ते विचार करायचे नाहीत ज्यादा.
नाही, विचार करत नव्हते ते, ज्यादा विचारच करत नव्हते कोणाची लावायची काय, त्यांना माहीत आहे गाडी होईल असं होतं.
म्हणजे जेवढा बैलां प्रती मृदू व्यक्ती, पण बाकी एकदम डॅशिंग.
डॅशिंगमध्ये घाबरत कोणालाच नव्हते.
बरोबर. आणि बरेचसे म्हणजे त्यांचं आणि कैलास पंढरशेठ फडके यांचे याराना फेमस होता.
हो बरोबर, एकदम हे होता त्यांच्याशी.
काय ते कशाबद्दल?
मग त्यांचा हे होता पंढरी शेठ कसा एकदम मैदानात हुकमी खेळतो, त्यांना बाबांना तो खेळ आवडायचा, लोकांच्या सारखा लपून राहणार नव्हता त्यांचा. इथे पण हुकमी खेळायचे, मैदानात गेल्यानंतर नाव द्यायचे का असं आज खेळायचा ना उद्या लपून राहायचा असं हे नव्हतं. तसं ते बाबांना त्यांना आवडायचे एकदम ते,
आणि बाबा कधी म्हणजे असे बैल आपल्याकडे चांगले आहेत म्हणून कमी रकमेवर खेळावं असं काय नाही, जे आहे जे बैलांवर विश्वास.
असं काहीच नव्हतं. बैलांवर विश्वास, बैलांवर खूप जीव. आतासुद्धा हॉस्पिटलला असताना बाबांना एकच बाबा होते. बाबांचं म्हणणं मला घरी घेऊन चला, तुम्ही बैलांच्याकडे लक्ष द्याल ना द्याल, मला 26 जानेवारीला खेळायचं आहे, म्हणून आज आपण बैलं काढली, नाही तर बैलं 26 जानेवारीला आपण काढणार नव्हतो आज, त्यासाठी आपण बैलं काढलेली.
ज्यावेळेस शेवटची म्हणून आपण काय क्षण व्यक्ती बोलत असतो तर बाबा म्हणायचं बैलांबरोबर मला राहायचे,
हां, बाबा हॉस्पिटलमध्ये होते ना, हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर बाबा एकच सांगतात का मला इथं कशाला ठेवले, मला घरी घेऊन चला, मला बैलांबरोबर बस.
बैलांबरोबर बघा.
बैलांनो म्हणजे खूप सर्जावर त्यांचा अति आता प्रेम म्हणजे जीव होता एकदम.
बरं. आणि मित्रांनो बैलावर ही लिहिलेलं आहे दोन्ही बैलांवर की मिस you बाबा. असं म्हणतात की आपण ज्या वेळेस अशी अप्रिय घटना होते त्यावेळेस आपल्यापेक्षा मुक्या प्राण्याला कळतं काय झालेलं त्यावेळेस, मुक्या प्राण्यांच्यात बैलांच्यात काय बदल वगैरे काय कळलं?
बैलांच्या बद्दल म्हणजे 2-3 दिवस सर्जाला बाहेर काढत होतो, सर्जा कोणालाच उभा करत नव्हता, असं सर्जा हे करत नाही. सर्जा म्हणजे बाबा दिसत नाही, कारण सकाळी बाबाच बाहेर काढणार, बाबाच आतमध्ये टाकणार. सकाळी पोरं भरपूर यायची, पण ते बाबा सर्व बाबाच करायचे त्यांचा. त्यामुळे 2-3 दिवस तर बैल इथं कोणाला उभा पण करत नव्हता, इतका मारायला येत होता का दिसत काय ना आपला माणूस कुठे गेला. आणि ज्या वेळेस इथं बाबांचा हे काढला प्रेत, जेव्हा आपण हे करायला त्यावेळेस बैलांना जेव्हा आम्ही हाणला समोर, तर बैल तिकडनं एकदम जोरात हंबारला, म्हणजे बाबांना आवाज दिल्यासारखं.
मी म्हणेन आपण मनुष्य प्राणी कनेक्ट असतो, पण आपल्यापेक्षा खरं प्रेम बैल करतात, मुखी प्राणी करतात.
बैल करतात, मुख्य प्राणी करतात, बरोबर.
आता आपण सगळा प्रवास तुमच्या तोंडून ऐकतो आणि हे खूप दुःखद असतं एखाद्या मुलासाठी आपला बाप जाणं, कारण म्हणतो आपण बाप पाठीमागं असला की मला कशाची भीती नाही.
भीती नाही वाटत.
काय हरवले दादा?
हरवलं म्हणजे पूर्ण आमच्या घराची पूर्ण ताकद होती ती हरवल्यासारखी झाली. भले बाप आमचे म्हातारे होते पण ताकद खूप त्यांची होती या वयात पण ते आम्हाला सांगायचे तुम्ही बसा मी चाललो पुढे, कोण येते काय झालं, मग पोलीस स्टेशनचा असो का कोणाचा कसलाही मॅटर असो बाबा पुढे जायचे असं होतं.
बैलगाडी क्षेत्रानं काय म्हणून विष्णुशेठ पाटील यांना लक्षात ठेवावं की कोणी विचारलं कोण होते, काय सांगणार तुम्ही?
बैलगाडी क्षेत्रामध्ये जर बघायला गेलं तर माझ्या बाबांसारखं कोणीही शोक करून दाखवावं याच्यानंतर पण.
हम्म.
आज आम्ही कधी कधी बाबा हे करायचे म्हणजे मैदानात हर एकही मैदान सोडत नव्हते ते. कधी कधी आम्ही बोलायचो बाबा बैलाला तुम्हाला काय कळतं, तुम्ही गप्प बसा, मला माझ्या शौक मी करणारच येऊ म्हणजे या पद्धतीत.
हम्म, हम्म.
आणि मैदानात गेल्यानंतर असा होता का त्यांना हार किंवा जीत पण शर्यत करायची, शर्यत झाली पाहिजे.
हम्म. हम्म.
प्रत्येक माणूस जिंकायलाच आलेला आहे, आपणच जिंकायला नाही आलो, म्हणजे त्यांना ते शर्यत करायची ते.
हम्म.
त्याच्यावरनं आम्ही बाबांना सांगायचो की तुम्ही हे करत नाही, त्याच्यावरनं आम्ही असे कधी कधी नाराज व्हायचो बाबांवर असा.
हम्म, हम्म.
पण ते नाही, खेळायला तर मैदानात गेला म्हणजे खेळायचाच आम्हाला.
हम्म. आपण म्हणतो की काही काळानंतर मुलगा वडिलांचा मित्र बनत असतो, तर मित्रत्वाच्या नात्याने तुम्ही काय सांगितलं का नवीन पिढीच्या ह्यानं की बाबा असं गोष्टी आहेत, अशा गोष्टी कधी?
बाबांच्या बरोबर तुम्हाला सांगतो मी खूप लहान होतो, मी बोललो ना तुम्हाला 98 97 96 97ला बाबांच्या बरोबर, पण तिथपासून मी बाबांच्या बरोबरच होतो.
हम्म.
बैल घ्यायचा जरी असेल तर बाबा मला विचारत बैल कसा आहे, मला विचारल्याशिवाय तेव्हा घेत नव्हते.
हम्म.
म्हणजे त्यांचा इतका हे होता काय म्हणजे मला एवढं खलतो. म्हणजे आम्ही ज्यावेळेस तुम्हाला सांगतो हिऱ्या नखऱ्या जे आणले ते बाबाने आणले, पण त्याच्यानंतर जेवढे बैल घेतले तेवढे बाबांनी मला विचारायचं यो बैल घ्यायचा कसा पलतो तो सांग, काय करायचं हे करा.
हम्म. हम्म.
ते सगळे बैल माझ्या तो याच्याने घेतले होते बाबांनी.
बरोबर.
ज्यावेळेस महादनमुठीचा बैलसुद्धा आणला होता इथे सोनार पडवाल्याही, त्यावेळेस त्याही विकला, त्यावेळेस पण मला विचारलं बैल घ्यायचा का, पण म्हणलं ते घ्यायचा.
हम्म.
त्यावेळेस त्याही काहीतरी 1,40,000ला त्याची खरेदी होती.
हम्म.
आम्ही
अरे विक्रमी किंमत त्या काळात.
ते कामातली विक्रमी किंमत होती.
हम्म, हम्म, हम्म,
तर त्यांना काय झालं माहीत नाही, त्यानंतर आम्हाला एक 4-6 महिने पलवल्यानंतर बोललं आम्हाला बैल विकायचा. त्यावेळेस बाबांनी 80,000 रुपयाला तो बैल विकत घेतला आपण.
हम्म, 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 हम्म. बरं, आता बरं पुढं कसं बघताय तुम्ही? कारण काय शेवटी बैलगाड्यात नाव टिकवणं महत्त्वाचं आहे. बाबांनी एवढं नाव केलं आणि ते टिकवायचे, तर कशा पद्धतीनं बघताय पुढचं भविष्य?
पुढचं आता बघूया कसं काय आहे ते. आता सध्या आता बघा सर्जा तर तुम्हाला जे माहिती आहे 17 वर्ष झाली सर्जा पलतो इथे.
हम्म.
आता याचा काय आहे पुढे किती पलतो काय करतो, आणि बैल घाटावर पण कधी गेला नव्हतं, तर तुम्हाला वरती सुद्धा बैल बघायला भेटेल.
हम्म.
बाबांचा एक होता, बाबा कधीच घाटावर बैल पाठवत नव्हते, पहिले बैल पाठवायचे.
हम्म. हम्म.
जेव्हा हिऱ्या नखरे जे होते ना ते बैल वर जायचे, पण हा बैल कधीच पाठवला नाही. त्यांचा हे बैलावर अतिप्रेम होता. तर आमची इच्छा आहे की वरती पलताना आता बाबांच्या नावात बैल दिसेल तुम्हाला वर, असा एक हे आहे.
हम्म.
आणि बघूया जेवढा टिकवता टिकवता येईल तेवढा आम्ही प्रयत्न करू असं.
आता जाता जाता शेवटचा प्रश्न, आज बाबा असतं तर आज मैदानात?
आज बाबा असते तर तुम्हाला सांगतो, सकाळी 9 वाजल्यापासनं इथं लोकं असती, घाटावरनं जेवढी येणार होती ती पहिले बाबाला भेटायला इथे येत होती. सकाळी 9 वाजल्यापासून सगळे पोरांना आवाज देणार पहिला, का चला अजून कुठं आहात तुम्ही, मैदानाला जायचं आहे, बाकी काय नाही. सकाळी माझ्या घरी तिकडं मी बाजूलाच आपला हे घर, तिथे येणार, उठा लवकर बैला न्यायचे आहेत. मग कोणावर फिरवायची, कोणावर काय करायची, ते सगळं पोरांची सल्ला घेणार. मग सगळे पण गाडी खेळणार, मैदानात गेल्यानंतर गाडी खेळणार.
<clears throat> मित्रांनो, जास्त काही विचारत नाही, पण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगेन, आत्मा राहतो आणि कैलासवासी विष्णुशेठ पाटील यांचा आत्मा वरून बैलांकडेच बघत असेल आणि त्यांच्याच आशीर्वादानं तुम्हाला चांगली बैलं मिळत राहो आणि बाबांनी जसं नाव केलं तसंच तुम्ही पुढं नाव करावं आणि तुम्ही करचाल, वरनं बाबा बघतात.
करायचा प्रयत्न करू.
तर सगळ्या तुमच्या प्रवासाला शुभेच्छा. कुठंही तुम्ही असाल बाबा तर बैलगाडी क्षेत्र नक्की आठवणीत ठेवेल तुम्हाला. भावपूर्ण श्रद्धांजली.